अकोल्यात एक गंभीर प्रकार शासनाच्या फसवणुकीचा समोर आला आहे. ज्या ठिकाणी महिलांनी अर्ज करणे अपेक्षित होते त्या ठिकाणी युवकांनी अर्ज दाखल केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. R R C news reporter Suresh Rathod यांचा विशेष वृत्तांत. राज्य शासनाच्या वतीने महिलांकरिता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. सदर योजनेचा लाभ संपूर्ण राज्यातील लाखो महिलांना मिळत आहे. अकोला जिल्ह्यातील चार लाख पस्तीस हजार दोनशे अडतीस महिलांनी लाडकी बहीण योजनेबाबत ऑनलाईन तसेच ऑफलाईन फॉर्म भरले आहेत. यापैकी चार लाख सव्वीस हजार दोनशे चाळीस फॉर्म मंजूर झाले असून सहा हजार महिलांच्या फॉर्ममध्ये त्रुट्या आढळल्या आहेत. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील तब्बल सत्तावीस हजार महिलांचे आधार कार्ड सीडिंग झाले नसल्याने महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला नाही. लाडकी बहीण योजनेसाठी सहा युवकांनी भरला आपला फॉर्म. तपासणी दरम्यान उघडकीस आला गंभीर प्रकार. अकोला शहरात खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे.
अकोला जिल्ह्यामध्ये नारी शक्ती दूत ॲप आणि पोर्टलवरती जवळपास आपल्याकडे चार लाख पस्तीस हजार दोनशे अडोतीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्या अर्जामधून दो चार लाख सव्वीस हजार दोनशे साठ अर्ज मंजूर झालेले आहे, जे तालुका स्तरावर तपासणी केले आणि आपल्या जिल्हा स्तरावरून आयुक्त आपल्या इथे मंत्रालयात ते आपण पाठवलेले आहे. यामध्ये काही लोकांना पैसे मिळालेले आहेत, परंतु एक ऑगस्टपासून ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांचे पैसे आता एकोणतीस तारखेला सर्वांना अदा केल्या जाणार आहे. त्या संदर्भात एक ठाण्याला मोठा प्रोग्राम आहे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली. त्या प्रोग्राममध्ये सर्व तिन्ही महिन्याचे पैसे ज्या महिलांना मिळाले नाही त्यांना मिळणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये काही लोकांना नारी शक्ती दूत ॲपमध्ये प्रॉब्लेम आले होते, त्यांना एडिटचं ऑप्शन मिळत नव्हतं, आता ते अवेलेबल झालेलं आहे. आणि आत्ता नवीन शासन निर्णयानुसार फक्त अंगणवाडी सेविकाच फॉर्म भरू शकणार आहे. इतर लोकांचं आपण जे दहा लोकांना आपण फॉर्म भरायची परवानगी दिलेली होती याची आता ती रद्द झालेली आहे. फक्त अंगणवाडी सेविका आता फॉर्म भरू शकतात पोर्टलवरती आणि नारी शक्ती दूत ॲपवरती. आता आपल्या जिल्ह्याची अजून एक अडचण अशी आहे की आपल्या महिलांचे जे फॉर्म आहेत ते भरल्या गेलेले आहे, परंतु त्यांचे खाते जे आहे बँकेचे खाते हे सीडिंग नाही आहे. असे जवळपास सत्तावीस हजार लोक आहेत की ज्यांचं आधार सीडिंग नाही आहे. त्यांना आम्ही आत्ता माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून आधार सीडिंगच्या संदर्भात बल्क एस एम एस पाठवतोच आहे, परंतु या माध्यमातूनही आपणही तशी जनजागृती करावी आणि महिलांना आवाहन करावं की येत्या दोन ते चार दिवसामध्ये त्यांनी आपापले आधार जे आहे सीडिंग करून घ्यावे, जेणेकरून त्या बँकेच्या खात्यामध्ये त्यांना ते पैसे आपल्याला देता येईल. कारण आधार सीडिंग जर नसेल, तुमचं खातं आधार सीडिंग जर नसेल तर त्यामध्ये पैसे येणार नाही.
या प्रकरणात चौकशी करत कारवाईची गरज व्यक्त केली जात आहे. हे सहा युवक अकोला महानगरपालिका हद्दीतील रहिवासी असून या युवकांनी स्वतःचे आधार कार्ड नारीशक्ती दूत ॲपवर अपलोड करून संपूर्ण माहिती खोट्या स्वरूपाची भरल्याचे दिसून आले. महिला व बालकल्याण विभाग तसेच महानगरपालिका यांच्या तपासणी दरम्यान सदरचा प्रकार उघडकीस आला असून सदर सहा युवकांना खुलासा मागण्यात आला आहे, अशी माहिती महिला व बालकल्याण अधिकारी गिरीश पुसतकर यांनी आर आर सी न्यूज सोबत बोलताना दिली. या युवकांचे आधार कार्ड शासकीय योजनांसाठी ब्लॉक करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त म्हणजे जवळपास पाच ते सहा तक्रारी अशा आल्या आहेत की बुवा नारी शक्ती दूत ॲप चालत नाही आहे, एडिटचं ऑप्शन मिळत नाही, तर ते पण आपण मुंबईला पाठवून ते रिझॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आपल्याकडे काही लोक असे आहेत की जे पाच सहा लोक असे आहेत की ज्यांनी एक प्रयत्न केला की बुवा माणसाचाही फॉर्म भरला जातो का, असे पाच ते सहा लोक आहेत, त्यांना आपण नोटिसा दिलेल्या आहेत, त्या नोटिसांचं उत्तर प्राप्त होताच पुढील आपण त्याच्यावर कारवाई करणार आहोत. कारण पोर्टल अवेलेबल असल्यामुळे पोर्टलमध्ये आधार कार्ड नंबर टाकलेला आहे, नाव, गाव, पत्ता सर्व टाकलेला आहे आणि तो फॉर्म टाकलेला होता. परंतु आपल्या तप आपली इथली जिल्ह्याची तपासणी कसून झालेली असल्याकारणाने त्यामध्ये ते फोटो निदर्शनास आले, तर ते आपण टोटली रिजेक्ट करून टाकलेलं आहे की आता ते पुन्हा त्या आधार कार्डवर कुठलंच काम करू शकणार नाही.
महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण परीक्षण मंडळ मुंबई तसेच महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाद्वारा मान्यता प्राप्त महाराष्ट्र शासन मान्य पॅरामेडिकल कोर्स, सर्टिफिकेट व diploma courses, yoga and naturopathy. पात्रता दहावी उत्तीर्ण, कालावधी एक वर्ष, दोन वर्ष, माध्यम इंग्रजी, मराठी, हिंदी. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाच्या जी आर नुसार नॅचरोपॅथीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्यांना स्वतंत्र व्यवसाय करता येईल. अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये: योगा अँड नॅचरोपॅथी हा अभ्यासक्रम पूर्ण केलेले विद्यार्थी आहार तज्ज्ञ तसेच सौंदर्य तज्ज्ञ म्हणून स्वतंत्र व्यवसाय सुरू करू शकतात. स्वतंत्रपणे योग व निसर्गोपचाराचे वर्ग सुरू करू शकतात. फिटनेस सेंटर सुरू करू शकतात. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाने शालेय व महाविद्यालयीन अभ्यासक्रमात योग शिक्षणाचा समावेश केला आहे. त्यामुळे विविध शाळा व महाविद्यालयात योग शिक्षक म्हणून नोकरी मिळू शकते. विविध खाजगी व शासकीय संस्थात योग तज्ज्ञ म्हणून नियुक्ती होऊ शकते. प्रवेशाकरिता संपर्क महात्मा फुले पॅरामेडिकल कॉलेज, सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या बाजूला, नवीन बसस्टँडच्या मागे, अकोला. फोन नंबर चौऱ्याण्णव बावीस एकशे पंचावन्न एकशे अडुसष्ट.